जय भीम. भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिनाचा कार्यक्रम 1 जानेवारीचा या ठिकाणी मोठ्या उत्सवात साजरा होणार आहे. 30 लाख लोकांचं नियोजन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आत्ताच काही वेळापूर्वी पुण्याचे जिल्हाधिकारी, पुण्याचे पोलीस आयुक्त, पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त, पुणे जिल्हा परिषदेचे सीईओ व अन्य अधिकारी या ठिकाणी आलेले, त्यांनी बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये सर्व अनुयायांना सर्व तऱ्हेच्या पायाभूत सुविधा विकसित करण्यासंदर्भामध्येच्या सर्व सूचना जिल्हा प्रशासनाने दिलेल्या आहेत. आंबेडकरी चळवळीतील अनेक पक्ष संघटनांचे प्रतिनिधी या बैठकीला हजर होते. स्थानिक ग्रामस्थ या बैठकीला हजर होते. एकंदरीतच 1 जानेवारी 2025 रोजी भीमा कोरेगाव शौर्य दिन उत्सव सोहळा मोठ्या उत्सवात साजरा होणार आहे. मागील वर्षीप्रमाणेच या वर्षी देखील ज्येष्ठ नागरिक, महिला व कुटुंबियांची कोणतीही अडचण होऊ नये गर्दीने, यासाठी 31 डिसेंबरला सकाळी 7 वाजल्यापासूनच भीमा कोरेगावचा विजयस्तंभ संपूर्ण सजावटीसह आंबेडकरी अनुयायांसाठी खुला राहणार आहे. या ठिकाणी विविध कार्यक्रम होतील. आपण सगळ्यांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता भीमा कोरेगावला अभिवादन करण्यासाठी यावं एवढी विनंती या ठिकाणी करतो. जय भीम. मी राहुल डंबाळे, भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन समन्वय समिती.